नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसची येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज साडेचार ते पाच लाईन आवक होती, बघू शकता. आज लाल कांदा भरपूर आहे मार्केटला. तर चला मग बघूया आजची येवला कांदा बाजार. मी साहित्यज पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला आणि आपले काही प्रश्न असले ते कमेंटमध्ये सांगत जा, मी प्रत्येक कमेंटचा रिप्लाय हा देत असतो. तर चला मग बघू आज काय भाव येते.
अच्छा, आणि कोणतं बियाणं वापरलं होतं तुम्ही यावर्षी?
मुलकन.
मुलकनचं बियाणं वापरलं होतं.
हो.
कसं काय वाटलं बियाणं वगैरे, क्वालिटी वगैरे कांद्याची?
छान आहे, क्वालिटी पण छान आहे, टिकायला पण चांगलं आहे, खोजळी वगैरे लागत नाही, टिकवण्याची क्षमता चांगली आहे आणि सरपण वगैरे काहीच नाही ना, क्वालिटी वगैरे चांगली आहे, छान आहे.
हा बघू शकता मोठ्या साईज मध्ये डागा माल आहे. डागा कांदा सगळा, उन्हाळा कांदा, मोठी साईज माल सगळा. काय भाव गेला दादा?
पंचवीसशे.
कुठला कांदा आहे?
साताळी.
साताळीचा माल आहे, पंचवीसशे रुपये हा डाग माल गेला. बघू शकता मोठी साईज आहे, पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला दादा?
तीन हजार एक्केचाळ.
कुठला कांदा आहे?
गोल्लेवाडी.
गोल्लेवाडीचा माल आहे, तीन हजार एक्केचाळीस रुपये विकलेला. बघू शकता माल, पावती आहे. हा बघू शकता बुरकट कलर मध्ये गोल्टा आहे, उन्हाळा कांदा बघू शकता, बुरकट कलर आहे. काय भाव झाला काका?
चार हजार एक.
कुठला कांदा आहे?
धानोरा.
धानोऱ्याचा माल आहे, चार हजार एक रुपया माल विकला. बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता बुरकट कलर मध्ये उन्हाळा कांदा, हा पण मीडियम साईज माल हा आणि एक साईज सगळा. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे? चिचोंडीचा माल आहे, पंचावन्नशे नव्वद रुपये विकलेला. बघू शकता माल, पावती आहे. हा बघू शकता सुपर क्वालिटी उन्हाळा कांदा आहे, मोठी साईज बघू शकता आणि क्वालिटी एकच नंबर आहे. काय भाव झाला काका?
बावनशे.
कुठला कांदा आहे?
साताळी.
साताळीचा माल आहे, बावनशे रुपये विकलेला आहे. बघू शकता हा माल, पावती आहे. हा बघू शकता सुपर क्वालिटी उन्हाळा कांदा आहे, कलर एकच नंबर आहे आणि अं, एकच नंबर माल आहे. काय भाव झाला काका आज? कुठला कांदा आहे? भिंगाऱ्याचा माल आहे, अं, अठ्ठावन्नशे एक्क्याण्णव रुपये विकलेला आहे. बघू शकता हा माल, पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, भुरकट कलर आहे, मीडियम साईज माल आहे. काय भाव झाला काका?
त्रेचाळीस पंच्याहत्तर.
कुठला कांदा आहे?
सकाळी.
साताळीचा माल आहे, त्रेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये विकलेला आहे. बघू शकता माल, पावती आहे.
आता कोणत्या याला पाहायचं?
Royal Baliraja YouTube. काय भाव झाला काका?
एकतीसशे रुपये.
कुठला कांदा आहे?
भिंगार.
भिंगाऱ्याचा माल आहे, एकतीसशे रुपये गेला. बघू शकता एकतीसशे पन्नास रुपये, पावती आहे.
चांगला गेला. हा बघू शकता अं, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे मालाला आणि एक साईज सगळा. काय भाव गेला दादा?
एकोणपन्नास एक्क्याण्णव.
कुठला कांदा आहे?
साताळी.
साताळीचा माल एकोणपन्नासशे एक्क्याण्णव रुपये विकलेला आहे, बघू शकता आम्हाला. पावती आहे. हा बघू शकता सुपर क्वालिटी उन्हाळा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आणि सुपर क्वालिटी माल आहे. काय भाव झाला काका?
पंचावन्न.
कुठला कांदा आहे?
भिंगारा.
बेंगाऱ्याचा माल आहे. पंचावन्नशे साठ रुपये उन्हाळा कांदा गेलेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे आणि सुपर क्वालिटी माल आहे.
ए चाल ऐ.
काय भाव गेला काका?
एकोणसाठ.
कुठला कांदा आहे?
सताळी भिंगारा सताळी रे.
भिंगाऱ्याचा माल आहे, बघू शकता मित्रांनो. अठ्ठावन्नशे पन्नास रुपये गेला हा माल. पावती आहे.
खाली किती सताळी?
हा बघू शकता एक साईज मध्ये भुरकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज माल आहे सगळा आणि भुरकट कलर आहे. काय भाव गेला दादा?
त्रेचाळीसशे.
कुठला कांदा आहे?
साताळीचा कांदा.
साताळीचा माल आहे. त्रेचाळीसशे रुपये विकलेला आहे, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता एक साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. डागा कांदा आहे. काय भाव गेला बाबा?
तीन हजार बावन्न.
कुठला कांदा आहे?
सायगाव. सायगाव.
सायगावचा कांदा आहे. तीन हजार बावन्न रुपये गेला आहे, बघू शकता. पावती.
तो कॅमेरा थोडा बदलून घेतला लय भारी.
हा बघू शकता सुपर क्वालिटी लाल कांदा आहे. मीडियम साईज माल आहे सगळा गोल्ट आहे. काय भाव गेला काका?
एक तीस आहे.
केळं पाहिजे ते.
तीन हजार एक रुपये.
कुठला कांदा आहे?
ते मीडियाला नको टाकू मग.
हा बघू शकता मोठ्या साईज मध्ये खाद माल आहे. सगळी मोठी साईज आहे आणि खादड आहे. काय भाव गेला दादा?
सव्वीसशे ऐंशी.
कुठला कांदा आहे?
चितुंडी.
चिचोंडीचा माल आहे. सव्वीसशे ऐंशी रुपये खाद गेली, बघू शकता. पावती. हा बघू शकता लाल कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज गोल्डा माल आहे सगळा. थोडा फिकट कलर मध्ये माल मिक्स आहे त्याच्यात. काय भाव झाला काका?
बावीसशे अठ्ठ्याऐंशी.
कुठला कांदा आहे?
ये नांदगाव वैजापूर.
वैजापूरचा माल आहे, बघू शकता मित्रांनो. बावीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये विकलेला आहे माल. पावती आहे. म्हणजे माल आहे बघू शकता आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला दादा?
अडतीस.
कुठला कांदा आहे?
वगदी.
कोकदीचा माल आहे. आडो सत्तावीसशे ऐंशी रुपये विकलेला आहे, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. भुरकट कलर माल आहे आणि मीडियम साईज सगळा. काय भाव गेला दादा?
त्रेचाळीस एक.
कुठला कांदा आहे? चितुंडीचा माल आहे. त्रेचाळीसशे रुपये विकलेला आहे, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता भुरकट कलर मध्ये उन्हाळा कांदा आहे. एक साईज माल आहे सगळा भुरकट कलर माल आहे. काय भाव गेला काका?
बेचाळीसशे पन्नास.
कुठला कांदा आहे?
पारेगाव.
पारेगावचा माल आहे. बेचाळीसशे पन्नास विकलेला आहे, बघू शकता उन्हाळा माल. पावती आहे. हा बघू शकता मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. भुरकट कलर आहे, मोठा साईज माल आहे, उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेला काका?
सत्तेचाळीसशे किती? सत्तेचाळीस पन्नास.
कुठला कांदा आहे?
सायगाव.
सायगावचा माल आहे. सत्तेचाळीसशे पन्नास रुपये हा माल विकलेला आहे, बघू शकता. पावती आहे.
सत्तेचाळीस पन्नास.
सुपर सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि सुपर क्वालिटी माल आहे. काय भाव गेला काका?
अडतीसशे चाळीस.
कुठला कांदा आहे?
भोगदीच आहे.
वगदीचा माल आहे. अडतीसशे चाळीस रुपये विकलेला आहे. बघू शकता माल पावती आहे. हा बघू शकता सुपर क्वालिटी लाल कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज मीडियम साईज माल आहे सगळा.
तीन हजार एक
काय भाव गेला बाबा?
तीन हजार एकतीस.
कुठला माल आहे?
सावरगाव.
सावरगावचा माल आहे. तीन हजार एकतीस रुपये विकलेला आहे. बघू शकता माल सुपर क्वालिटी आहे, पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये लाल कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे सगळा आणि मीडियम साईज माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
पस्तीसशे सव्वीस.
कुठला कांदा?
धुळगाव.
धुळगावचा माल आहे. पस्तीसशे सव्वीस रुपये विकलेला आहे. बघू शकता माल सुपर क्वालिटी माल आहे एकदम, पावती आहे. हा बघू शकता बुरकट कलर मध्ये.